नमस्कार, Tai Kitchen YouTube Marathi चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आता आखाड्याचा महिना चालू आहे, तर मी आज तुमच्यासाठी आखाड स्पेशल तिखट पुऱ्यांची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं ह्या वाटीने तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण वाटणामध्ये बघणार आहोत. इथं मी वाटणाचा पदार्थ मिक्सरच्या भांड्यात टाकून घेत आहे. आता हे मी पाणी न टाकता जाडसर वाटून घेते. तर हे बघा, आपलं वाटण तयार झालं. आता पीठही तयार आहे, वाटण तयार आहे. आपण पीठ भिजून घेऊ. इथं मी परात घेतलेली आहे, यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेते, ज्वारीचं, बेसन पीठ, मीठ चवीनुसार, हळद, तीळ हे मिक्स करून घेणार आहोत. ज्वारीचं पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि हळदही जास्त टाकू नका, नाहीतर आपल्याला पुऱ्या तळायच्या असतात तर पुऱ्या काळपट होतात. हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण कडकडीत तेलाचं मोहन टाकू. कडकडीत तेल. आता तेल आपण पिठामध्ये हात पहिले चमच्याने मिक्स करू. आता हाताने मिक्स करून घेऊ. तेल आपल्या पिठाला छान चोळून लावायचं आहे, याने आपल्या पुऱ्याला छान असं खुसखुशीतपणा येतो. तेल छान चोळून झालेलं आहे पिठाला. आता यामध्ये आपण आपलं वाटण टाकून घेऊ. कोथिंबीर हे आपण पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं लाल तिखट सुद्धा टाकू शकता. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर पीठ मळून घेणार आहोत.
तर बघा, आपलं पीठ इथं मळून झालेलं आहे. छान घट्टसर पीठ मळलेलं आहे. सैलसर पीठ मळायचं नाही, आपलं ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे त्यामुळे त्याला पाणी सुटू शकतं. आणि हे बघा, आता आपण याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. दहा मिनिटाच्या वर तुम्ही झाकू नका, नाहीतर आपल्या पीठ पातळ होण्याची शक्यता असते. तर इथं आपल्या पिठाला दहा मिनिटं झालेली आहे. बघा, पीठ आपलं छान भिजलेलं आहे. खमंग वास येत आहे पिठाचा. त्याला थोडंसं मी मळून घेतलेलं आहे. आता आपण याची puri लाटून घेणार आहोत. आता मी पिठातील उंडा घेत आहे. आता puri तुम्ही तुमच्या आवडीने छोटी मोठी करू शकता. हवा असल्यास छोटे छोटे उंडे करून सुद्धा puri लाटू शकता, पण मी मोठी puri करून याला वाटीच्या किंवा ग्लासच्या साहाय्याने कट करून घेणार आहे. आता हे साईडला ठेवू, याला छान अशा पद्धतीने मळून घेऊ. थोडंसं सुक्कं पीठ टाकू. आता आपण लाटून घेणार आहोत. जास्तही सुक्कं पीठ टाकायचं नाही, नाहीतर ते पीठ तेलामध्ये सुट सुटते. puri जरी जास्त खुसखुशीत हवी असेल तर पान आपल्याला हे पुरीचं पान थोडंसं पातळ लाटायचं आणि puri जर थोडीशी नरम हवी असेल तर थोडंसं जाडसर ठेवायचं. मोठी अशी पोळी लाटून झालेली आहे. हे बघा, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. आता आपण हिला वाटीच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. तुम्ही एकदा नक्की बनवा आखाड महिन्यामध्ये अशा पुऱ्या. मुलांना ट्रीपसाठी, तीर्थासाठी एक महिनाभर टिकतात ह्या पुऱ्या. आता हे आपण उरलेलं पीठ काढून घेणार आहोत. तर मी उरलेलं पीठ काढून घेतलेलं आहे. आता ह्या पुऱ्या एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता मी अजून अशाच पंधरा ते वीस puri लाटून घेणार आहे आणि मग तळून घेणार आहे. तुम्ही जर दोघी जणी असेल तर एक जण तळायचं आणि एक जण लाटायचं. तर पुऱ्या तळण्यासाठी मी इथं गॅसवरती तेल ठेवलेले आहे. आता तेल आपलं छान कडकडीत गरम हवंय. जास्तही धुवाधार गरम करू नका, नाहीतर आपली puri जळून जाईल आणि आतून कच्चीच राहते. तर तेल आता आपण चेक करू थोडंसं पीठ टाकून. तर बघा, तेल आपलं छान गरम झालेलं आहे, मीडियम गरम झालेलं आहे. तर आपल्याला असंच तेल हवंय. आता आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. अगोदर मी एक puri टाकते.
गॅसची फ्लेम आपल्याला puri टाकता वेळेस मोठीच ठेवायची आहे. त्याच्यावरती असं थोडंसं तेल हे करायचं आणि पलटून आपण छान puri तळून घेणार आहोत. तुम्हाला जर puri तळून करायची नसेल तर तुम्ही याची थापून सुद्धा याचे धपाटे करू शकता याच पिठाचे. इथं बघा छान आपली puri तळून झालेली आहे. हिला मी काढून घेत आहे. तर अजून puri टाकून दाखवते मी. आता एक वेळेस मी दोन पुऱ्या टाकून घेते. तर जी puri जास्त पातळ लाटल्या गेलेली आहे ती जास्त फुगत नाही. इथं ही पण puri आपल्या छान तळून झालेली आहे. तर ह्या सुद्धा काढून घेते मी. तर अशाच पद्धतीने मी संपूर्ण पुऱ्या तळून घेत आहे. चला तर आपल्या आषाढ महिन्यातील खमंग खुसखुशीत अजिबात तेलकट न होणाऱ्या टम्म फुगलेल्या इथं मस्त tikhat puri तयार झालेली आहे. ही puri तुम्ही सॉस सोबत किंवा दह्यासोबत अगदी काहीही नाही तर तशी सुद्धा तुम्ही ही puri खाऊ शकता. बघा किती खुसखुशीत आणि नरम झालेली आहे आपली puri. मुलांना तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा ट्रिपला जाण्यासाठी देऊ शकता, कुठं तीर्थाला जाण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या पुऱ्या देऊ शकता. अगदी आरामात एक महिना ह्या puri टिकून राहते. चला तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज Tai kitchen YouTube Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.